ठाण्यात एका बॅनरने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे आणि तो बॅनर म्हणजे महाराष्ट्र वाचवण्यासाठी ठाकरे बंधू आणि डावे विचार एकत्र आले पाहिजे. सदर बॅनर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांच्या वतीने लावण्यात आले आहे. समाजकंटकांपासून जर महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर ठाकरे बंधू आणि डावे विचार हे एकत्र आले पाहिजे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील लेडीज बार आणि जनसुरक्षा विधेयकबाबत जर विरोध दिसला तर ठाण्यात हे चित्र कधी पाहायला मिळणार, असा थेट सवाल शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना विचारला आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्ष ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांच्यासह शेतकरी कामगार पक्ष ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे आणि शेतकरी कामगार पक्ष विभाग अध्यक्ष चंदन भारद्वाज हे उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात हा बॅनर सध्या ठाणेकरांचं लक्ष वेधतोय, काय सांगाल?
हा बॅनर लावण्यापाठचं कारण एवढंच की दोन तारखेला आमच्या पक्षाचा वर्धापन दिन होता. त्या वर्धापनला त्या वर्धापन दिनाला सन्मान्य राजसाहेब ठाकरे या कामा- कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित होती आणि त्यांनी इकडे येऊन निरोप माहिती दिली की दो अ, एक लाल बावटा आणि भगव्या झेंड्याचा अर्थ समजून सांगितला. आणि आता ह्या महाराष्ट्र वाचवण्यासाठी त्यांनी इथे क्लिअर केलं की महाराष्ट्र वाचवण्याला आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते एकत्र आपण आलेलो आहे आणि इथून एक रि- क्रांती सुरू झाली आहे चळवळीतली आणि हे त्याकरता हा बॅनर मी इकडे ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही आज लावण्यात आलेला आहे.
डावे विचार एकत्र येणार का येणाऱ्या काळात आणि दोन्ही बंधू ठाकरे बंधू एकत्र येणार का, कसं बघताय?
शंभर टक्के तुम्हाला येणारा काळ हा ठाकरे बंधू डावे हे एकत्र दिसणार, कारण की महाराष्ट्र वाचवणं महत्वाचं आहे आता. हे आता पण सगळे लोक बोलत होते, ठाकरे एकत्र या, ठाकरे बंधूने एकत्र या, पण आता खरं महाराष्ट्र वाचवण्यासाठी ठाकरे आणि लाल झेंडा हा इतिहास आहे. राजसाहेब ठाकरेंनी पण त्यांनी त्या दिवशी दोन तारखेला पटवून दिलं की बाळासाहेब ठाकरेंच्या वर्धा शिवसेनेच्या वर्धापन दिनाला काँग्रेस श्रीपद डांगे तेव्हाच्या वर्धापन दिनाला आलं, मग विचारधारा बघा कुठली होती. आज आम्ही लाल झेंड्याच्या व्यासपीठात खुद्द मी राजसाहेब ठाकरे आले होते, त्यांनी ते पटवून सांगितलं. आणि लाल झेंड्याचा इतिहास काय आहे, संयुक्त महाराष्ट्रामध्ये नंतरमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा एक नंबरचा पक्ष तेव्हा होता आणि स्वतंत्र काळामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्टच्या अगोदर पक्षाची स्थापना, त्यांनी तो इतिहास पटवून म्हणजे स- म्हणजे लाल झेंडा हा स्वतंत्र सैनिकां अनेक स्वतंत्र सैनिक पण होऊन गेले लाल झेंड्यामध्ये. मग ह्या विचारधाराच्या व्यासपीठावरून म्हणून आज महाराष्ट्राला हे लाल झेंडे आणि भगवे झेंडे, दोन भगवे झेंडे, भाजपचा भगवा झेंडा नाही, हा ढोंगी भगवा झेंडा आहे. हे दोन हे झेंडा सोडला तर हे विचार आहे ना आणि महाराष्ट्राला वाचवण्यासाठी गरजेचं आहे, म्हणून हा बॅनर हा मेसेज देतोय.
राज ठाकरेंनी शेकापच्या मंचावरून लेडीज बार किंवा बंद व्हावेत असं आवाहन केलेलं होतं रायगडातले.
एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातले. त्यानंतर मनसैनिक आक्रमक झाले. ठाण्यात देखील अनेक बार असल्याचं अंजली दमानिया यांनी समोर आणलंय. शेकापची काय भूमिका असेल?
शेतकरी कामगार पक्षाची आमच्या आमदार बाळा पाटलांनी क्लिअर दुसऱ्या दिवशी जे तोडफोड इकडे जी झाली त्यांनी क्लिअर केली, हा भूमिकेला लेडीज बारला पूर्ण विरोध आहे. एक दुसरा, ही लक्षवेधी महत्वाची आहे. ही लक्षवेधी जी पहिली आणली होती आमच्या राम शेतकरी कामगार पक्षाचे आमदार विवेक पाटीलने आणली होती आणि महाराष्ट्राचे तेव्हा गृहमंत्री आबा पाटील होते आणि लक्षवेधी आणून ही लेडीज बार बंद झाले होते. आणि आता परत मध्ये अं, अनिल परब विधान परिषदचे आमदार यांनी अं, अं, कदमांच्या विरोधात लेडीज बार ओपन झाला तेव्हा हा विषय परत आला. त्यांनी पटवून दिलं विधिमंडळ पाहिजे, अनेक व्हिडिओ आता पण आहे की पटवून दिलं की हा लक्षवेधी विवेक पाटीलने आणले होते, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार आहे. आणि त्याच्यानंतर जी तोडफोड झाली त्याच्यानंतर आमचे आमदार बाळाराम पाटील, योगेश चिले या कार्यकर्त्यांनी, या मनसेच्या नेत्यांनी ही काय भूमिका घेतली. त्याच्याबरोबर पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊन शेतकरी कामगार पक्ष त्यांच्या बाजूने उभा होता. ज्या राजसाहेब ठाकरे भरे आमच्या व्यासपीठावर आम्ही ह्या कुठल्या कार्यकर्त्याला सोडणार नाही. आणि इथे रायगड ही छत्रपती राजधानी, रायगडमध्ये त्या महाराष्ट्रामध्ये सगळे लेडीज बार बंद झाले पाहिजे. कारण मी एक परत एक विषय माहिती जाणून घेतो, चित्रपट आपल्या धर्मवीर दिघे साहेबांच्या नावावर आलेला आहे, शिंदे साहेबांनी आणला होता. त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं होतं, दिघे साहेबांचा एक झालं, दिघे साहेब बोलतात की एकनाथ कुठे आहे लेडीज बार माबत. मग तेव्हा मग तेव्हा त्यांनी तो पिक्चर मध्ये जे स्टंट दाखवलंय, आता स्टंट आता हकीकत आताचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातले लेडीज बार बंद करणार का? आपल्या आव्हानमध्ये आम्ही त्यांना चॅलेंज करतो, तुम्ही महाराष्ट्रातले सगळे लेडीज बार बंद करून दाखवा.
ठाण्यातले लेडीज बार बंद करण्यासाठी शेकाप काय भूमिका घेणार?
पक्षाची भूमिका महाराष्ट्रातले लेडीज बार बंद झाले पाहिजे. वेळ पडली तर आंदोलनमध्ये आम्ही सगळे रूप उतरू, कारण की लेडीज बारने मराठी माणसांना इथं सगळ्या जातीचे लोक, समाजाच्या लोकांचे संसार उद्ध्वस्त होणार आहे. लेडीज बार हे कारण नसावं. लेडीज बार कोणाला पाहिजे? लेडीज बार फक्त आता जे चालू केलं बंद पडले, हे भारतीय जनता पार्टीला लेडीज बार पाहिजे. जर तुम्हाला खरं लेडीज बार आता मला बघा ते आता इकडे ठाण्याचे आमदार आपले केळकर साहेब असतील किंवा डावखरे साहेब असतील, जर आवाज उचलतात तर बघा.
एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रात जसे एकत्र दिसते चित्र डावे विचारांचे, तसे ठाण्यात एकत्र चित्र पाहायला मिळणार का?
भारतीय जनता पार्टी जेव्हा एकत्र येते, शिवसेनाची शिंदेची शिवसेना जेव्हा एकत्र येते, कशासाठी येते? अदानीला वाचवण्यासाठी, अंबानीसाठी एकत्र येतात. आम्ही लोकांसाठी, जनतेला वाचवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवणे, ठाणा वाचवण्यासाठी आम्ही ठाण्यामध्ये लवकरात लवकर तुम्हाला एकत्र दिसू, पण विषय घेऊ. असं यासाठी येणार नाही की काय कुठल्या उद्योगपतीला वाचवण्यासाठी आणि बिल्डरला वाचवण्यासाठी आम्ही एकत्र येणार नाही. आम्ही लोकांना वाचवण्यासाठी लवकर तुम्हाला शंभर टक्के शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव साहेबांची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला ठाण्यात दिसेल.
आज बॅनर सध्या ठाणेकरांचे लक्ष वेधतोय, डावे विचार एकत्र येत आहेत, कसं पाहताय?
तुम्ही बघितलं असाल, जसं वर्धापन जे जे आमचे दोन तारखेला जे वर्धापन दिवस होता, तिथे राजसाहेब आणि संजय राऊत हे आले, एकत्र आले होते अं, व्यासपीठावरती आणि त्यांनी जे सांगितलं की आज जे जर महाराष्ट्र जर वाचवायचं असेल तर ह्या लाल झेंड्याला आणि भगवा झेंड्याला एकत्र येणं गरजेचं आहे. जर तुम्ही बघितलं की कशा प्रकारे यांचा या भाजपचं ओतमात चालू आहे की त्यांनी अदानी आणि अंबानीला जर त्यांच्या हातात जर हे दिलं तर लोकांना पूर्ण घर, आपल्याला स्वतःचं घर देखील त्यांना द्यावं लागेल अशी परिस्थिती ते आणून ठेवतील. आणि जर तुम्ही आता मागे जर तुम्ही बघितलं की कशा प्रकारचे यांचे मंत्र्यांचे कारस्थाने आहेत, तर तुम्ही बघितलं जसं ते कृषी मंत्री जे मागे होते, त्यांचं जसं त्यांचं विधान अं, अं, भवनामध्ये जसं ते गेम खेळत होते, पत्त्यांचा गेम खेळत होते, तर काय केलं, त्यांचा राजीनामा घ्यायचा सोडून फक्त त्यांचं खातं बदललं. आणि आता जर तुम्ही प्रताप सरनाईक यांचं जर बघितलं असेल, त्यांनी जे फिल्मी स्टाईलमध्ये तुम्ही त्या दिवशी त्यांनी रॅपिडोच्या यांना अं, येऊन विरोध केला होता आणि आज तेच रॅपिडो त्यांना स्पॉन्सर करते. म्हणजे काय नक्की यांना नुसतं लोकांना लुटायचंय, ब्लॅकमेलिंग करायचे आणि हे करून ते पूर्ण महाराष्ट्र आणि आज देशाला यांनी बर्बाद केलेलं आहे.
येणाऱ्या काळात ठाणे महापालिका निवडणुका लागण्याची शक्यता आहे. अ, कशी शेकापची भूमिका असणार आहे?
येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेलच की शेकाप असो, मनसे असो, अं, उद्धव साहेबांचे असो किंवा हे पूर्ण महाविकास आघाडी तुम्हाला एकत्र दिसेल आणि त्यासाठी पुढच्या याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.